आपली आजची सुरुवात सुद्धा 5 वाजताच झालेली आणि आज पण आपल्याला आप्पा भेटलेत रस्त्यात. आम्ही तुम्हाला आडवा आलोय.
काय घेता मग?
हा, घेतलं की.
काय?
व्हिडिओ घेतला आणि काय घेतलंय?
कवा?
ही काय चालू आहे?
द्या. काय काय आपलं.
गवत घेऊन आलेत. आजचं वातावरण सगळं ढगाळे आणि हा बघा सूर्य कसा दिसतोय. कुठे गेलाय? असं वाटतंय बघून चंद्र आहे, पण सूर्य येतो. लोक घरी चालली आणि मी गवताला चालली. मला शेळीपुरतं गवत आणायचंय फक्त. काल इथलं भरणं केलंय चौधरी साहेबांनी. मका भिजवली आणि हे काय म्हणतात ते गिनी गोल गवत भिजवले. हे का हलतंय काय समजत नाही. स्टँड घेतलेलं मी. आता पॅक झालं, आता नाही हलत आहे. शेरू कसं गव्हात घुसलाय. परवा दिवशी मला पाईप हातरायला सांगितला चौधरी साहेबांनी आणि आज मला सांगितले पाईप गुंडाळ, उन्हाने खराब होतो. पण मी काय गुंडाळला नाही पाईप आज. जाऊ दे, ऊन नाही एवढं, मला वेळ पण भेटला नाही. चित्रूप पक्षी पळतात बरं का, शेरूला बघून लय पळाले. गेला शेरू, सापडणार नाहीत पण शेरूला ते. आपले ज्वारीच्या कणसात दाणे भरायला लागलेत बरं का. हे बघा, हे बघा, सुंदर असे दाणे भरायला लागलेत ज्वारीच्या कणसांमध्ये. अजून एक जण आलेत समोरून गवत घेऊन.
हे आमचं तुरीचं शेत. तुरी मोडून टाकलेले, तुरी गोळा करायचे राहिल्यात अजून. वाळले चांगले, आता गोळा करायला पाहिजेत खरं तर. ह्या शेतामध्ये गवत काढायचंय आपल्याला. इकडं सासूबाई बसल्यात गवत काढायला. हा, गुरांचं शेण वडून आली, पुन्हा मग संध्याकाळी शेण वडायला येत नाही, काय नाही. काय शिर्डी पुरतं वासरापुरतं निघलं तरी बस झालं गवत. अजून एक पोरग होतं की इथं कोणतरी. हा, पारदेश पोरग होतं. कुठं गेलं पारदेश पोराला? कशाला येऊन दिले रानात? पारदेश पोरग काय काम करते इथं रानात? ए पारदेशी पोरा, कशाला आलाय रानात?
शेरू.
इथं लय शिपी ग.
हा, आम्ही इथंच काढली बघा. हा, आणि केक काढते दादा.
काय चालू आहे? फोटोशूट वय? बघू तोंड.
ए, जाऊ नको ना.
काय?
आपल्याला आता तिकडे जायचंय, थांब. शेरू.
बापू थांबा.
इकडं इकडं काय उगवलंच नाही का काय आत्या?
चाललो आम्ही आता.
होय आत्या, इकडं उगवलंच नाही का काय? ऑनलाईन घेतले, फक्त 150 रुपयाला मिळाले. चांगलं आहे ना? अयो, ह्यांचं गहू तर अजून निसवलं पण नाही बघ की. आताशिक निसवायला लागले. लय भारी दिसतोय ग पण, हिरवागार एकदम.
जरा जवळ घ्या की, झूम करा की जरा.
आभाळ आले ना आज, म्हणून काळपट काळपट दिसतंय सगळं. पारदेचं पोरग आलं बाई. सूर्य तर चंद्रासारखा दिसतोय बघ. चल काढते शेळीपुरतं गवत. पकड माझं स्टँड. असं पकडायचं असं. तू व्हिडिओ शूट करतो ना आज माझा? आ, मी दिसते का पण तुला त्यात?
दिसती.
दिसते वे. तू काढलं का नाही गवत?
काढलं की.
काढलं वय.
चिव काढलं का नाही का?
ह्याच्यापेक्षा तिकडे छान काढायला येत होतं गवत.
खाली ठेवू का?
हा ठेव, आणि इकडे मी ठेवते.
का?
तुला नाही येणार ठेवायला.
ठेवतो.
ठेवा. उलट मी कशी दिसणार त्याच्यात?
अशी का?
हा, त्याच्यात दिसती का मी बघायचं असतं. बघ बर, दिसती का?
दिसतंय, डोकं दिसतंय फक्त. इकडं करू का?
कल की.
थोडाच होतो ना. पलराव धरून बसतो. काय अरे शिरलंय थाजात, शिर बसवली एक. कुठं खाली येतं का हो नानू काकी?
येत की हो.
बाय बाय रानू.
मोडन ती, मोडन तसं.
गावात दिसतंय आणि तुम्ही दिसताय.
चला दादू.
हा.
गवत घेऊन जाणार आहे. चल ना जरा, मला तिथं कपडा हातरू लाग मंडपाचा.
तिथं
चल मग.
गावात हे तुमचं
नंतर काढते मी गवत.
साप आहे साप.
मला अजून बी दिसलं नाही चिवळे.
इकडे हो का?
हाय हाय हाय, दिसला.
नाही रे. हाय हाय, इकडे या. हा, इथं शिरला, त्याला जाय नाही कुठं.
लिंबावर नाही, खाली. मारायसारखं गवत पण आता. मी इथनच गेली चिवळे आता.
आम्ही बीत नाही आलोय, आम्ही तसंच चाललेलो बापाच्या नादात.
रानात असत्यातच बर का, पण ती गुतलाय कशात का घुसलाय?
काय माहित.
जाकडं नाही काय करते तर.
ए दादी, चल.
आज जायला लागलाय. अरे बाहेर आहे, यो इकडे तोंड आहे त्याचं, यो इकडे तोंड आहे. बाहेर निघलाय त्यातनं ती.
गेला, चल. होय गय मम्मी, हो तो नाग आहे वाटतं अहो.
हे
तो का नागच आहे वाटतं अहो. आ
हे ह्याच्यात का दिसा नाही?
खुडकी नाडू.
काहीतरी खाल्लंय त्यांनी. लय मोठा नाही, बारीकच आहे, मारायसारखा आहे.
माराय गव्हण पण आता ते खाला ना ते जाग्यावर ना.
अगं आताच बाहेर आला असं चिवळे ती.
काय माहिती बाई मम्मी म्हणजे.
आवा अंगठ्यावर मोठा आहे की जरा. अंगठ्यावर मोठा आहे.
पायाच्या अंगठेवणी, पायाच्या अंगठेवणी.
पायाच्या अंगठ्या एवढा दिसतोय बाय वर, मग आत निमा घुसला निमा वर आहे, काय करत.
हो रानू काकी, मला तर
खाला ना ते ते मी एका बघितलं का?
मम्मी मम्मी तोंड बघा एक.
दगड नाही लागायचा, सांदित आहे ती जात असत निघून, ती काय एका जागेवर राहणार आहे व्हय.
चालला हो का?
चालला लवकर या बघाय.
चाललाय का? तोंड तर केवढीच आहे महाग राहते. मांडूळ
त्यांनी काहीतरी गिळले म्हणून ती फुगले. लय मोठा नाही, बारीकच आहे.
मांडूळ आहे काय ते?
कुठं आहे हो?
मांडूळ मध्ये
पण ते दगड हाणून हाणायचं नाही.
हे काय हाणून उपयोग नाही, ती घुसणार आतमध्ये, कशाला हाणायचंय
येतोय.
हा.
ती 17 वाटा त्याला.
तो का तोंड तर केवढं मागं
त्यो का
होय होय होय.
केवढा आहे बघितला का?
त्यो का घुसला आतमध्ये.
तो का आता तो काय हो, लांब आहे आवन बारीक नाही ती.
ते आज गेल्यावर कसा कसा मारायचा?
तिथं नाही मारता येणार त्याला, कशाला मारायचंय ती.
नसतो.
का तर का की?
आता नसतं का होत माराय. मग अशी लय वाजू होता तिथं पटांगणात. तो का गेला गेला आता.
कसा हाणायचं एकट्याने सांगा बरं.
हे
आता नाही.
नसतं येत ते त्याच्यात
नसतो माराय सापडत ते, आता
हो शेपट केवढी.
शिराणी येऊ.
शिरलं त्यात.
जोडीदार पाहिजे.
लय वाजू होता बाहेर किती कालवेल की गेला.
म्हणजे तितकं असं टिका.
इथं शिरलाय.
दगडात घुसला तिथं.
रानू काकी मी माझं ही ना तिथं ठेवून आले ते.
योग योग इथं ठेवलंय त्यो तिथे.
मी माझं ही का नाही एवढ्याच्या याला पैसे ठेवून आले.
लय लांब आहे घेवडचं येईल.
मी येते पळत पळत.
मग जा, मग पटकन ये.
पेट टाकायचं.
नाही काय नाही चल.
रानात जायचं. मोबाईल पुढं कुठे गेला का? काय त्या दगडात
पायाच्या अंगठेवानी होता त्या, लय मोठा नव्हता.
ही नागन मला बापूला चालला मला पुन्हा काय झाला.
अवतार तर आज असला झालाय, वेणीच घातली नाही आज.
चला.
मला वाटलं जागा केली म्हणजे त्यांनी तुरी बिरी गोळा केली असत्या, नुसतं सड उपटल्यात.
कशाने उपटलं पण?
काय माहित नाही कशाने उपटलेत. टिकावानी येतात म्हणतात की उपटायला,
पण उशीर लागतो लय.
त्यांनीच उपटलं असत्या त्यांनी टिकावानी.
चला लवकर.
एक मिनिट एक मिनिट, अजून एक ढीग उचलू दे फक्त.
बस झालं. आमचा दादा इथं नव्हतं.
हा
दादा इथं नव्हतं.
का
दादा लावला असता मारायला पण नसता गवला.
मारायला लावला का?
मारायला लावला असता हो सापाला.
हा हा, आता रानात दिसल्यावर नाही मारायचा.
आणि मारला तर मग पूर्ण मारायचं.
नाही पण रानात आपलं काय आहे त्याच्यात रान आहे ते, त्याला 50 वाटा असतात. ती त्याच्या त्याच्या रस्त्याने चालले, आपण का मारायचं त्याला?
मला नाही एवढं वाटत पुरण म्हणून, पण मध्यावर तरी धर, बाकीचं हे करूया. अशी इकडे ये ना, ती पदर सोड तिथंच.
एवढी एवढीच ना नसतं पुरे.
शेर उठ रे.
कशाच तरी घुसलं काहीतरी हातात बघा.
मला वाटलं ही बी कपडा बिले मोठा आहे काय की काय येड्याचं विचार बघ की, मी पण हातरला असता की एकटीने.
मी एकटीने हाताला लागलं. आणि शेरून टाका झाकून इथं राहून द्या.
झोपवते त्याला इथंच.
साप तिथनं गेला का तिथनंच आला येताना.
शेरू आहे तो निघला बाहेर.
हा. जाऊ का मी मग आता?
जा जा. मला नाही सोबत थांबणार
नाही, कारण मला आता घरी काम आहे ना.
का ग?
तुम्हाला लवकर चला म्हणते मी.
अगं दीदीचा फोन आला,
तरी मी म्हणते शेण काढा इतका उशीर. मी तर दाद्या नाही लवकर चलत नव्हता, आम्ही किती खेळत मिळत.
मला वाटलं होतं तू जायसवर मी पोहोचन तुझ्या बरोबर.
हा मला पण वाटलं आम्ही तिथं पुस्तक रान कॉफी घर नाही येते.
म्हणलं सोहम हळूहळू चालणार, पण ती दीदीचा फोन आला, मग तिच्यासोबत बोलत बसली.
पॅन्टी लागलं हे असं.
काढलं बघा थोडंसं गवत शेळी पुरतं, शेळी आणि बारकं वासरू. सॉरी, काय माहिती का ते काय म्हणतात ते शिपीचं गवत आहे ना, ते शिपीच्या गवताने मला शिंकाच येतात गवत काढलं की, कशा काय काय माहीत नाही, जाम शिंका यायला लागल्यात. शेरूने पुढचा रस्ता, शेरूने पुढचा रस्ता पकडला बघा. आणि अंधार पडायला आलाय. आज काय थंडी बिंडी लागत नाही काय नाही, आभाळ आले आज, वातावरण बरोबर नाही आज. चला तर मग घरी गेल्यावर भेटू. सॉरी. आणि हो, हा शेणखत आम्ही रानात आणून टाकलाय, हा विस्कटायचा आहे इथं. तिथं तुरीचे हे रान नांगरले ना की मग विस्कटायचा. आपण अजून रान नांगरले नाही, तुरी केले नाहीत, कारण तुरी गोळा केले नाहीत अजून. तुरी केल्यावर मग हे शेत नीट होईल. तर मंडळी आली बघा कॅनलच्या बाजूला, कॅनलच्या शेजारी आली इथं. तिकडे मुली पाणी भरतायत कॉकवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल पण सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. काय काय ग?
तुला कोण म्हणलं मी मोबाईल बघती?
आता काय बघताय व्हिडिओ बोलत?
मी माझं काम करती का मी मोबाईल बघती काय?
दाखवा. व्हिडिओ बनवताय की.
ये की इकडे बघ की. आ हा, मग व्हिडिओ बनवणं बी कामच आहे, माहिती का तुला?
आजपासून माहित झालं, माहित नव्हतं.
बा माहिती करून घेत जा आधी मग. तर मंडळी, असे आहेत विचार आमच्याकडचे. ही एकच आता ही छोटी होती म्हणून मी शूट केलं तिचं बोलणं आणि तुम्हाला दाखवलं. पण असे भरपूर जण आहेत बोलणारे की दिवसभर मोबाईलमध्येच असते. आता दिवसभर मोबाईलमध्ये असते, काय करते ते तुम्हाला पण माहिती आहे. 2 दिवस 4 दिवस हातात लागोपाठ फोन फोन दिसला ना की हे असले टॉन्ट मला चालू होतात. काय करणार? <laughs> तरी माझ्या घरात मी एकटीच आहे करणारी. प्रत्येकीच्या घरात सासू आहे काम करू लागायला, कुणी जावा असतील कुणाच्या घरात. माझ्या घरात मी एकटीच आहे. असं नाही की मला मदतीला माझ्या घरात, मी शेतात आली तर माझ्या घरचं काम होतं आहे आपोआप, किंवा मी घरी असेल तर माझ्या शेतातलं काम आपोआप होतं. तरी पण मला हे असं ऐकून घ्यायला लागतं. पण असू द्या, चला, मी इग्नोर करते. मी नाही कधी असल्या बोलण्यांकडे लक्ष देत. इग्नोर आहे ना महा, आणि आपलं काम चालू ठेवायचं, बरोबर ना? फक्त तुम्हाला एक डेमो दाखवला आज काय असतं ते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. काय राव, एवढं ऐकून घेत घेत मी काम करते, माझं व्हिडिओ बनवते मोबाईलवर, आणि तुम्ही मला सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही माझ्या व्हिडिओला. ट्रॅक्टरवाला पण बघतोय माझ्याकडं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. ट्रॅक्टरवाले दादा हसत हसत गेले बघून. बघा, घरी येता येता केवढा अंधार झालाय. मी खूप लांबच्या शेतामध्ये होती बरं का आज. तिकडून येता येता व्हिडिओ बनवत बनवत आले ना, खूपच उशीर झाला. <coughs> तर आता संध्याकाळच्या तयारीला लागते आणि लाईट अजून आलेलं नाहीत, लाईटीचं काम चालू आहे आमच्याकडे काहीतरी. तर असं आहे.